कुटुंबियांच्या मदतीवर जयदीप आपटेला अटक. मालवण पुतळ्याप्रकरणी पोलिसांची मोठी कारवाई. तर आपटेला मालवण पोलीस ठाण्यात केलंय हजर. शिल्पकार जयदीप आपटेच्या जामिनासाठी 8 दिवसांपासून ठाण्यातून सूत्र हलतायत. संजय राऊतांचा गंभीर आरोप, तर शिवभक्तांच्या दबावामुळे आपटेला त्याचे बॉस वाचवू शकले नाही, राऊतांचा घणाघात. एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सरसकट 6,500 वाढ. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय. एसटीचा संप अखेर मागे. राहुल गांधी आज सांगली दौऱ्यावर. पतंगराव कदमांच्या स्मारकाचं करणार उद्घाटन. शरद पवार यांच्यासह मविआचे प्रमुख नेते राहणार उपस्थित. मुंबई गोवा महामार्गावरून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी खुशखबर. कशेडी बोगद्याची दुसरी लेन आज रात्री 12 वाजल्यापासून सुरू केली जाणार. मुंबईकरांची वाहतूक कोंडी लवकरच सुटणार. कोस्टल रोड सी लिंकला जोडणाऱ्या गर्डरचं काम पूर्ण, तर एक मार्गिका सप्टेंबर महिन्यापासून सुरू करण्याचा पालिकेचा निर्णय. गडचिरोली आरोग्य विभागाच्या सोयी सुविधांचे धिंडवडे. 2 चिमुकल्यांचा मृतदेह खांद्यावर घेऊन आई आणि वडिलांची 15 किलोमीटर पायपीट. रुग्णवाहिका नसल्यानं संताप व्यक्त. सिंगापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मराठमोळ्या पद्धतीनं जंगी स्वागत. मोदींनी देखील ढोल ताशे वाजवले. तसेच नऊवारी साडीत मराठी महिलांचा लेझिम खेळ. मुंबईचा राजा म्हणून ख्याती असणाऱ्या गणेश गल्लीच्या राजाचा आज प्रथम दर्शन सोहळा. यावर्षी उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती. मोठ्या IT कंपन्यांमध्ये नोकर कपातीचं संकट कायम. ऑगस्ट महिन्यात 27,000 जणांनी जॉब गमावला.